नमस्कार, मी रेणू या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहात तर इथं साडीतील थोडंसं मी कापड घेतलेलं आहे, ह्यापासून खूप सुंदर अशी डिझाईन बनवणार आहे. तर हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शूट पण नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथे ह्याप्रमाणे मी बघा साडीतील कापड आणि मेन फॅब्रिक आणि अस्तर इथं घेऊन मी कटिंग करून घेतलेलं आहे. पाहू शकता इथं साईजनुसार. तर याची पूर्ण लांबी मी दाखवणार आहे.
तर त्याचबरोबर या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघून व्हिडिओला लाईक पण नक्की करा. तर इथं उंची आहे पंधरा इंच आणि रुंदी घेतलेली आहे साडे अकरा इंच आणि इथं पूर्ण शोल्डर घेतलेला आहे सव्वा पाच इंच आणि मुंडा घेतलेला आहे साडेपाच इंच, गळ्याची रुंदी घेतलेली आहे सव्वा दोन इंच आणि इथं गळ्याची उंची घेतलेली आहे दहा इंच. त्याप्रमाणे इथं मार्किंग करून मी पूर्णपणे कटिंग करून घेतलेलं आहे. आणि इथं गळ्याला बघा ह्याप्रमाणे मी इथं मार्किंग करून डिझाईन आकार देऊन घेतलेला आहे. तर ह्याप्रमाणे आपण तर इथं पूर्णपणे कटिंग करून घ्यायचं आहे. आता जसा आकार आपण दिलेला आहे त्याप्रमाणे. तर इथं अस्तरचं कटिंग करून झालेलं आहे. तर इथं मेन फॅब्रिकवरती अस्तर ठेवायचं आहे आणि जसं आहे त्याचप्रमाणे आकार आपण इथं मेन फॅब्रिकचा सुद्धा कटिंग करून घेणार आहे. तर इथं पाहू शकता पिना मी जोडून घेतलेले आहेत आणि त्याप्रमाणे इथं कटिंग करून घेतलेलं आहे. तर आता इथं अस्तर आणि मेन फॅब्रिक आपण शिलाई देऊन घेणार आहे. तर मेन फॅब्रिकचं बघा कापड हे सरळ बाजूने ठेवायचं आहे, असं ह्याप्रमाणे सरळ बाजू वरती आहे त्यावरती अस्तर ठेवायचं आहे आणि ह्याप्रमाणे शिलाई मार्जिन ठेवून आपण इथं पूर्ण गळ्याला शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर इथं पाव इंचाची शिलाई मार्जिन ठेवून आपण पूर्णपणे शिलाई देऊन घेणार आहे. तर इथं पूर्ण गळ्याला आपली शिलाई देऊन झालेलं आहे. पाहू शकता इथं पिना ह्या बाजूला ठेवायच्या आहेत आणि आता छोटे छोटे कट देऊन घ्यायचं आहे पूर्ण गळ्याला. तर इथं अगदी जवळजवळ छोटे छोटे कट देऊन घेतलेले आहेत मी आणि ह्याप्रमाणे बघा पलटून घ्यायचं आहे अस्तर आणि अस्तरवरून एक दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर आतून शिलाई मार्जिन हे अस्तरच्या बाजूने करायचं आहे आणि वरून एक दाबटीप देऊन घ्यायचं आहे अस्तरवरून. तर इथं वरून दाबटीप देऊन घेतलेली आहे, पाहू शकता इथं पुन्हा सरळ करून घ्यायचं आहे आणि मेन फॅब्रिकवरून अगदी काठाने बघा इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. आतील अस्तरचा भागा दिसू नये त्याप्रमाणे इथं वरून एक शिलाई देऊन घ्यायचं आहे. पाहू शकता मी कोणत्या पद्धतीने देत आहे.
तर इथं आता इथं ह्याप्रमाणे बघा आपण पूर्णपणे शिलाई देऊन घेतलेली आहे गळ्याच्या भागाला. तर आता पलटून घ्यायचं आहे आणि अस्तर आणि मेन फॅब्रिक आपण कडेने शिलाई देऊन घ्यायचं आहे ह्याप्रमाणे. तर मैत्रिणींनो, ह्या आधी मी खूप सारे व्हिडिओज अपलोड केलेले आहेत या चॅनलवरती, तुम्ही जाऊन बघू शकता किंवा खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये काही लिंक देईन मी, तेही तुम्ही जाऊन चेक करू शकता. तर ह्याप्रमाणे आपली अस्तर आणि मेन फॅब्रिकवरती शिलाई देऊन झालेली आहे आणि ह्याप्रमाणे राहिलेला एक्स्ट्राचा भाग आपण इथं कटिंग करून घेणार आहे मेन फॅब्रिकचा. तर इथं पाहू शकता ह्याप्रमाणे मी कटिंग करून घेतलेला आहे आणि पूर्णपणे आपला हा ब्लाऊज तयार झालेला आहे. तर आता याच्यावरती आपण डिझाईन बनवणार आहे. तर इथं लाईन आखून घ्यायची आहे, जशी आहे तशी मार्किंग आपण सरळ आखून घेतलेली आहे कडेने. आणि आणि आता इथं कमरेच्या भागाला आपण टक्स देऊन घेणार आहे आणि कमरपट्टीसुद्धा जोडून घेणार आहे. तर इथं मार्किंग मी आधीच करून घेतलेली आहे, तर तिथं आपण शिलाई फक्त देणार आहे. तर इथं शिलाई ह्याप्रमाणे व दोन्ही टक्सना दिलेली आहे, पाहू शकता इथं. तर आता इथं कमरेच्या भागाला आपण कमरपट्टी जोडून घ्यायची आहे, तिथं हात शिलाईची. तर ह्याप्रमाणे आपलं पाहू शकता इथं. तर इथं ह्याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि अगदी पाव इंचाने इथं ह्याप्रमाणे तिरकस असं कट करून घ्यायचं आहे, कारण इथं टक्स दिल्यानंतर बघा भाग हा खाली होतो त्यामुळे. तर आता इथं कमरपट्टी जोडून घ्यायचं आहे पूर्ण कमरेच्या भागाला. तर मैत्रिणींनो, ह्या व्हिडिओतील थोडंफार काहीही आवडलं तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल आणि अजून पण सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरू नका. तर इथं कमरपट्टी पूर्णपणे जोडून झालेली आहे आणि ह्याप्रमाणे बघा दिसत आहे. तर हे मार्किंग आपण डार्क करून घेणार आहे आणि ह्याप्रमाणे मधून फोल्ड करून घ्यायचं आहे दोन्ही बाजूने आणि मधून एक सेंटर पॉईंट काढून घ्यायचा आहे. तर याप्रमाणे लाईन आखून घेतलेली आहे मी आणि इथं साडीतील कापड घ्यायचं आहे. तर हे मधला भागाचं जितकं पण अंतर आहे ते मोजून घ्यायचं आहे आणि दोन्ही बाजूने एक एक इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. आणि इथं मी मोजून घेऊन बघा व्यवस्थितपणे दोन भागांची कटिंग करून घेणार आहे, कारण इथं मी बो बनवणार आहे त्यासाठी.
तर पाहू शकता ह्याप्रमाणे मी दोन भागांची कटिंग करून घेतलेली आहे. दोन स्क्वेअर असे हे चौकोनी कापड मी कटिंग करून घेतलेले आहेत. तर त्याप्रमाणे बघा पाहू शकता इथं लांबी रुंदी बरोबर घ्यायची आहे आपल्या साईजनुसार आणि इथं ह्याप्रमाणे फोल्ड करून घेणार आहे मी. आणि दुसऱ्या बाजूने इथं शिलाई म्हणजे ओपन भाग आहे तिकडून शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर याप्रमाणे दोन्ही भागसुद्धा पट्ट्या ह्या जोडून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता इथं शिलाई देऊन झालेली आहे आणि ह्याप्रमाणे बघा आतील भाग वरती म्हणजे बाहेरच्या बाजूने पलटून घ्यायचा आहे. दोन्ही सुद्धा पट्ट्या ह्या पूर्णपणे आतील भाग बाहेर काढून घ्यायचा आहे ह्याप्रमाणे आणि इस्त्रीला इस्त्रीनं प्रेस करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथं ह्याप्रमाणे आपली पट्टी तयार झालेली आहे आणि मधून बघा बरोबर सेंटरपासून आपण असं फोल्ड करून इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर इथे ह्याप्रमाणे आपली डिझाईन बघा तयार झालेली आहे. तर आता इथं बरोबर सेंटरवरती ह्याप्रमाणे ठेवून घ्यायचं आहे दोन्ही पण आणि दोन्ही बाजूने ह्याप्रमाणे शिलाई देऊन घ्यायचं आहे. जसं मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे तुम्ही शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर इथे ह्याप्रमाणे शिलाई देऊन झालेली आहे आणि राहिलेला एक्स्ट्राचा भाग आपण कट करून घेणार आहे. तर शिलाईच्या बाजूने थोडा भाग ठेवायचा आहे आणि राहिलेला एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे. तर इथं आता गळ्याच्या बाजूने लेस जोडून घेणार आहे. तुम्ही कोणतीही लेस इथं जोडून घेऊ शकता, तुमच्या ब्लाऊजला मॅचिंग होईल अशी.
तर मैत्रिणींनो, इथं लेस जोडून झालेली आहे, पाहू शकता इथं दोन्ही बाजूने. तर हे बो आहे तिथं आपण एक एक गोल्डन कलरचं बटन जोडणार आहे. तर त्याआधी इथं मी लटकन तयार करून घेणार आहे दोरी जोडण्यासाठी. तर इथं राहिलेला एक्स्ट्राचा लेसचा भाग कट करून घ्यायचा आहे आणि इथं दोरीसुद्धा मी कापडचीच तयार करून घेतलेली आहे आणि इथं लटकनसुद्धा मी कापडीच बनवणार आहे. तर इथं चार इंचाने दोन्ही बाजूने मार्किंग बघा, एक एक चौरस कट कापड कट करून घ्यायचं आहे आणि ह्याप्रमाणे त्रिकोणी फोल्ड करून घ्यायचं आहे आणि थोडी शिलाई देऊन घ्यायची आहे ह्याप्रमाणे. तर इथं एक लटकन मी करून दाखवणार आहे, तर दुसरं इथं नंतर बनवणार आहे. तर इथं ह्याप्रमाणे ठेवून घ्यायचं आहे दोन्ही पण, बघा कोणतं मॅच होतं आहे त्याप्रमाणे वरती खाली ठेवून घ्यायचं आहे आणि थोडंसं फोल्ड करून एका कोपऱ्याने बघा थोडं थोडं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर इथं दुसऱ्या बाजूने सुद्धा कॉर्नर हे थोडे फोल्ड करून घ्यायचे आहेत आणि शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर ह्याप्रमाणे शिलाई देऊन घेतलेला आहे. राहिलेला एक्स्ट्राचा भाग कट करून घ्यायचा आहे ह्याप्रमाणे आणि इथं दोरी ठेवायची आहे बरोबर कॉर्नरवरती. बघा इथं मी ठेवून दाखवते, त्याप्रमाणे ठेवून घ्यायचं आहे आणि याप्रमाणे फोल्ड करून घ्यायचं आहे आणि कडेने शिलाई देऊन घ्यायचं आहे. तर इथं छान असं लटकन तयार झालेलं आहे, पाहू शकता. इथं दुसरंसुद्धा ह्याचप्रमाणे लटकन तयार करून घ्यायचं आहे. तर मग पलटून घ्यायचं आहे, पाहू शकता इथं याप्रमाणे सरळ व्यवस्थितपणे पलटवून घ्यायचं आहे. तर इथे याप्रमाणे खूप सुंदर असं लटकन तयार झालेलं आहे. ह्याचप्रमाणे दुसरंसुद्धा मी लटकन बनवून घेते आणि नंतर कोणत्या पद्धतीने जोडायचं आहे ते पण दाखवणार आहे. तर इथे छान असे दोन्ही पण लटकन आपले शिवून तयार झालेले आहे. तर आता इथं बघा वरून शोल्डरपासून तीन इंचाने मार्किंग करून घ्यायचं आहे. तर दोन्ही बाजूने तीन तीन इंचाने मार्किंग करून घ्यायचे आहे. तिथं आपण इथं दोरी जोडून घेणार आहे, शिलाई देऊन जोडून घ्यायची आहे.
तर इथं दोन्ही बाजूने दोरी ही जोडून झालेली आहे, पाहू शकता इथं. आणि पूर्णपणे ब्लाऊज आपला तयार झालेला आहे पाठीमागील भाग. तर आता इथं गोल्डन कलरचे बटन्स मी जोडणार आहे. तर इथं पाहू शकता तुम्ही कोणतेही बटन्स घेऊ शकता इथं किंवा तसंच ठेवला तरी चालतं. तर याप्रमाणे मी गोल्डन कलरचे बटन इथं जोडणार आहे किंवा ब्ल्यू कलरचे किंवा कोणतेही मॅच व्हायचे तुम्ही इथं जोडून घेऊ शकता. तर याप्रमाणे सुई आणि दोरा घेतलेला आहे मी, त्याप्रमाणे इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. अगदी दोन तीन वेळा फिरवून घ्यायचं आहे शिलाई व्यवस्थितपणे ठेवून. आणि बघा आतील बाजूने एक छोटीशी गाठ देऊन लॉक करून घ्यायचं आहे. तर इथं बटन आपले जोडून झालेले आहेत आणि छान अशी डिझाईन आपली तयार झालेली आहे. तर मागील भागाची डिझाईन पण पूर्णपणे तयार झालेली आहे, पाहू शकता इथं. तर आजची ही डिझाईन तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, thank you.